छत्रपती शिवाजी महाराज यांचे गडकोट किल्ले हा आपला ठेवा असून तो जपण्याचा प्रयत्न नक्की करू. पहिल्या टप्प्यात शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित विविध वीस पर्यटन स्थळं विकसित होत आहेत. त्यात किल्ले रायगडाप्रमाणेच शिवनेरीचाही विकास करण्यात येईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. किल्ले शिवनेरीवर आयोजित शिवजन्मोत्सव सोहळ्याप्रसंगी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांनी वास्तुकला, अभियांत्रिकी, किल्ल्यावरील पाण्याचा प्रत्येक थेंब उपयोग करून घेण्याची दूरदृष्टी त्या काळी दाखवली. शिवछत्रपती म्हणजे पराक्रम, शौर्य, त्याग, समर्पण आणि दूरदृष्टी असलेले नेतृत्व होते. ते सर्वव्यापी होते आणि त्यांनी सर्वांबरोबर घेऊन काम केलं. ते युगपुरुष, युगप्रवर्तक आणि रयतेचे राजे होते. अठरा पगड जातींचे, धर्माचे लोक त्यांनी एकत्र आणले. प्रजेच्या दुःखापुढं, कल्याणापुढं स्वतःचं दुःख, आराम कवडीमोल मानला. शिवरायांनी तलवार हाती घेतली, पण निष्पापांच्या रक्तानं रंगू दिली नाही. त्यामुळं त्यांच्या तलवारीला रक्ताचा वास येत नाही, तर मानवतेचा सुगंध येतो. ते केवळ व्यक्ती नाही तर विचार होते. शिवरायांकडील एक तरी गुण आपण सर्वांनी घेतल्यास शिवजयंती साजरी करताना त्यांना हेच खरे अभिवादन ठरेल. त्यामुळं समाज, राज्य, देश आणि माणूस म्हणून आपण अधिक प्रगती करू, असंही मुख्यमंत्री म्हणाले. मध्यंतरी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देखील नौदलाच्या कार्यक्रमात त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलं. तसंच नौदलाच्या ध्वजावर शिवप्रतिमेला समाविष्ट केलं. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. कुपवाडा इथं भारत पाकिस्तान सीमेवर शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला. आग्र्याला देखील दिवाने आम इथं शिवाजी महाराज यांची जयंती गतवर्षीपासून साजरी करतो, असंही त्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले जागतिक वारसा स्थळामध्ये समाविष्ट करण्यासाठी प्रधानमंत्री यांनी शिफारस केली आहे. ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. जुन्नर हा पर्यटन तालुका असून बिबट सफारी विकसित करण्याचे घोषित केले आहे. येथील सुकाळवेढे, बोरघर, डुचकेवाडी, खेतेपठार मार्गे शिवजन्मभूमी आणि भीमाशंकर हे तीर्थक्षेत्र जोडण्याचा प्रयत्न करू, असंही त्यांनी सांगितलं.
उत्सव अतिशय जल्लोषात उत्साहामध्ये साजरा होतोय. एक सगळ्यांना आनंद आहे, जल्लोष आहे, जोश आहे आणि शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त प्रेरणाही सगळ्यांच्या आणि ऊर्जा या ठिकाणी सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर राज्य सरकारने देखील कार्यक्रमांचं आयोजन केलंय. तीनशे पन्नासव्या राज्याभिषेका दिनानिमित्त देखील आज आपण गेल्या वर्षापासून राज्यभर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर जे काही कार्यक्रम आयोजित केले. त्यांच्या जीवनावर महानाट्य जाणता राजा जिल्हा वाईज आपण ठेवले आहेत आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे काही गडकोट किल्ले आहेत ते त्याचं संवर्धन जतन करण्यासाठी रायगड, प्रतापगड, शिवनेरी या सगळ्या किल्ल्यांचं संवर्धन जतन करण्याचं देखील काम राज्य सरकारने करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये आज उत्साह आहे.
उद्या विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे मराठा आरक्षणाच्या.
उद्या उद्या विशेष अधिवेशन बोलवलंय. मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी ओबीसी किंवा इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला टिकणारं, कायद्याच्या कसोटीवर आणि चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासंदर्भात उद्या विशेष अधिवेशन सरकारने घेतलेलं आहे.